तर hey guys, good morning, welcome back to my new video. तर आज ना व्हिडिओ आपण चालू करा ती म्हणजे आपण सुभाषवाडी येलो होतं काल ते आपण म्हणला आणि फार वर्षानंतर आपण आज येलो होता, बरोबरच नाही काय रे? काय करायला तर हां ती तुला अक्कल पाहिजे होती ना, तर मी तुला सांगायला होता. होईल का मग? चालेल, मग धर राखू. आणि आज ना वातावरण मंडळी पूर्ण घाण होई जाईल, पूर्ण धुसट आणि सकाळीसला डायरेक्ट पाणी शितलं होतं मालेगाव साईड आपण अंगवज. हा तेच निपस वातावरण होतं ना, म्हणजे जवळपास सर्वीकडे होता बा, सर्वीकडे नाही म्हणजे आपला एवढा जवळपास ना नाशिक डिस्ट्रिक्ट हवा, अजून धुळे हवा अशा व हो देखाव कशा वय राहणार, पूर्ण धुसट वातावरण, जंग तंग कोणी गहू ना काड चेटाड, कोणी मरा चेटाड. आणि ह्या जुवांचे डायर रामपाराम काम चालू कर दिलं होता किर्यानं आता न्यारी ना टायमी लागातेस ना. तर मंडळी अठले विहीर ना डायरेक्ट आता बार फोडी राहणार, आता सर्व साहित्य आणाय घ्या आणि त्यातला पूर्ण ट्रॅक्टर वगैरे बाजू बाजू कर राहणार, बाहेर राहणार. काय शेकंदा तुम्हाला बघ. तर फुटिंडर मोकळा व्हाय घ्या. आपण निघणार आता मळावर ये मंडळी, आपण जाई राहणार मालेगाव. आणि आहोत ना या प्याट केले ना रस्ता धरी आपण जाई राहणार या हे की नाही. तर चालेल ना शाबा. आणि ना आता पहिले जाय पुरा ऊन लागायला लागे जायला. आणि आपण इला गेलोच कोणता गावावर वजीरखेडा. तर आपण वजीरखेडा मिला गेलोच गाईज. आणि अंगला भागाशाव आणि झाडा ती मांडला ना भरपूर, त्यामुळे मस्त वाटी राहीना. तर अंगला सकाळीच ना मॉर्निंग ना वातावरण अशा की पाणी शीतळायला लागेल, पाणी पडायला लागेल. आणि आतानी परिस्थिती व ढगाळ वातावरण मोकळा होई चालणार गाईज आहे ना देव या हरणबारी डॅम ना पाणी आहे. मग तुम्हाला परत टाइम सांगी राही ना. आपण इला गेलो होतो मालेगाव मा एंटर कर दिलो होतं गाईज. सण वटला व संध्याकाळना जो फिरता ना वॉकिंग ना एरिया हो, तो वॉकिंग ना एरिया मंडळ हो ग्राउंड. या ठिकाणी मॅचेस चालू सध्या, महामानव चषक 2025 मॅचेस चालू होतील त्यावेळेस आपण येऊ अजून. तर हो एकात्मता जॉगिंग ट्रॅक. तर गाईज आपण उन्हा मोसमपूल चौफुली पा या ठिकाणी हो तस का त्या ना समोर काय टेन्शन नाही. तर मोसमपूल चौफुली देखील तुम्ही. तर जो तो जनतेने मूडमा डायरेक्ट.
आणि डायरेक्ट रणगाडा रे भो, एक एक ठेवले जत. अहो मोसम पूल ना
देखा तो देखा ना, त्या दिखाई जाय करता मग सांगायला होता हो.
इथंच. तर काय मोसम पूल देखील आकाशी देखील, पण माकडे अजून ते काढते हो, बरोबरच नाही. हो, आपला छत्रपती शिवाजी महाराजना पुतळा एक नंबर वट देखील तुम्ही गाईज. तर आपण येणे गोल गोल फिरजा. सांगा का. तर गाईज आपला जो भंगार बाजार बाजार, त्यानंतर तेव्हा एंट्री करी आपण भंगार बाजार नी जी गल्ली तेव्हा आपण एंट्री करी
सांगते तर जायचं. केदवायचं
केदवाई बाजार पेठ. आम्हाला लेवा ना ती बॅग, छोटीशी बॅग, जेणेकरून आपण जर काय फिरायला घ्याव ना तर आपल्याला थोडाफार आपला ज्या साहित्य कॅरी करासाठी आपण बॅग लेणार होतं गाईज. हॉटेल होतं आपण. तर आपण लिहित हे पाटणी बॅग, त्यानंतर हे कंबरनी बॅग व आपल्याला फोटोशूट करत असताना ना तेव्हा तो सेल, बॅटऱ्या, मेमरी कार्ड वगैरे ठेवासाठी, लेन्स ठेवासाठी लिहिलं होतं आपण. थोडा अच्छे अच्छे लगाव ना. तर गाईज तुम्ही देखू शकतास अहो बाजार मध्ये ना तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्वस्त भेटणार मालेगावना.
तू गाडीवर चला, पाय पाय येतो देखो दे.
तर चालेल,
पण मग मला देखा ना तुम्हाला का मग तुला जर पडा तर गाडी थांबा ना ना.
तू काय चाल देखस अशा. हां तर गाईज आम्ही ना याला मस्तपैकी खाल्लं, याला गाडीवर सांभाळायला आम्ही आणि पाय पाय मस्त यायचा. तुम्ही देखा प्रत्येक गोष्ट. आता गाडी तू लिहून ना तुले ना, तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट एकदम स्वस्त दरात भेटणार आहे गाईज. आता देखा खुडशावर तुम्ही काय काय देखशाल ना, तुम्हाला जी लेवा ना ती अट भेटणार. आणि तुम्हाला काय काय देखाडू मग हे पंचायत पडी जा. ए ट्रायपॉड विचारायला चालेस रे. तर काय आम्हाला ना ट्रायपॉड लेवाना बजेट कितीपर्यंत देता किती पाहत नाही. मिनी ट्रायपॉड या देखल्या पुरा भारी वत. गाईज तुम्ही देखू शकता मस्त शूटसाठी. तर यांनी किंमत आपल्याला सांगे 950 रुपये. तुम्हाला जास्त हे नाही वाटत किंमत मानला तर लागत ओढावत बराच. तर गाईज आपण हवं ना मस्तपैकी ट्रायपॉड लिहिता देखील क्वालिटी वगैरे आपण जास्त काही यूज करत नाही, पण तरी आपण लिहिली दा. तर गाईज आपण आहे ना ट्रायपॉड लिहिलेलं तर आपल्याला एकदम हावसून येईल आणि तू ना पुरा काय काय होत. तर आम्ही अजून बराच शॉपिंग करणार होतो ती मानला. तर आज म्हणजे ना विषयच डायरेक्ट गंभीर राहणार आमना. ये ना अंग ये ना, अरे काय रस्ता ना. तर गाईज देखा ना पुरा भारी भारी होत. तुम्ही देखू शकता मॅट वगैरे हात राहिला आणि तिने लाईटा. चाल ना तू, चाल ना. नाही रे तू चाल रे फक्त.
पुढे देखा
ये आता तेवढा गाय गाय कर राय ना ना. तर गाईज, आपला बर्थडे गिफ्ट देवासाठी छोटा पोऱ्यासाठी ना गाड्या एकदम भारी वत पानावत. तर गाईज, जे आपण लेवानात ना आपण तटच थांबणार वज, विनाकारण कटप नाही थांबणार. हा, फक्त ना एक जागा ना त्या साऊंड बी तुम्हाला तट देखा आणि ना मोबाईलनी मी येवर जावा ना. आपल्याला इलेक्ट्रिक वस्तू आपल्याला जे लेवा ना, जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वस्तू. तर मग हट ना हे तू आम ना काय. तर गाईज, हा याला ना सेल्फ स्टार्ट गाडीवर मस्तपैकी, पण येणे काय बॅटरी डाऊन आहे ना, त्यामुळे मग बॅटरी ली राही ना तो. आणि आता मस्तपैकी मेकॅनिकल बसाडी दिला आपण जठाई जात ना तटच बसाडणार तो. तर आपला मित्र अजून भेटी जायला, त्याने आपली गाडी ते साप दिदी दे. तर
पोर आपण ये.
तर गाईज, आपण ना पुरा फिरी राहणार आणि या जिमना साहित्य व त्यानंतर साखळी चेन, हातोडा टोटली वत बॅटऱ्या वगैरे. आणि अटच पावतं बाजार आणि येणे अंग इथं बॅक साईडला बाजार. बस अट आपण ना डायरेक्ट युटर्न ली राहणार. मग डायरेक्ट ना राऊंड शेप ना टर्न लिहिला, रस्ता क्रॉस कराय ना आणि पोलीस गाडी येईल. स्पेशली आम्ही काय चोरी करेल नाही ते पोलीस गाडी होणे. ए स्लोली रे भाऊ, स्लोली. आणि आता डायरेक्ट भांडा लागणार ना, संसारना भांडा ना, संसारना भांडा. हा या ना रे, पुरा भारी भारी येणार आहे. तर काय जात रिमोट वगैरे सर्व इलेक्ट्रिक वस्तू राहणार ना, तर आम्हाला पुरा आवड डायरेक्ट प्रिंटर, लॅपटॉप, स्पीकर वगैरे टोटल होत या ठिकाणी. तर गाईज, या ठिकाणी होत ना पुरा एकदम branded OnePlus, Vivo, Realme totally mobile. त्यानंतर मोबाईलचे बॅटरी होत हे देखील एकदम साऊंड सिस्टीम ना बी टोटली होत. त्यानंतर गागोल, चष्मा, टोटली चार्जर, आयपॉड, लाइटिंगा, घड्याळ देखा. हे पुरा मिनी बर्ड्स होत हे देखील. त्या पॉवर बँक म्हणजे टोटल इलेक्ट्रिक वस्तू होत लागत त्या वस्तू होत. हा. एक नंबर हवा आहे, परफेक्ट. 60 रुपयाला कोणता बी गागोल्या 60 रुपये.
देखा पूरे टूर्नामेंट में मुझे लगता है कि औसतन 25 और 30 के बीच में स्कोर बना है 2 ओवर में, लेकिन इस मैच में धीमी शुरुआत है MJ 11 की और उसके लिए क्रेडिट गेंदबाजों को देना।
तर मंडळी, तिच्या काय आम्हाला देखाडीच नाही खाय राहिली ना, त्यामुळे मग आता आम्ही लिहिते.